गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे अठ्ठेचाळीसावे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या कृपेने, इच्छेने, आधाराने, आशीर्वादाने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सोळावा अध्याय दैवासुर संपद विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील एकशे सत्तेचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण आसुरी संपत्तीचे सहा दोष कोणते आहेत याचे विस्तृतपणे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या एकशे अठ्ठेचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण आसुरी संपत्ती असणारे लोक व त्यांची अठरा चिन्हे कोणती आहेत, त्यांना कसे ओळखावे आणि त्यांच्या संगतीत का राहू नये याचे अध्ययन रूपी श्रवण आजच्या एकशे अठ्ठेचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार आपल्या समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून अंतर्बाह्य, स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा कळवळीने प्रयत्न करत आहेत. आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून शिष्य अर्जुन देखील हळूहळू टप्प्या टप्प्याने, क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, प्रसन्नता, शांतता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व शिष्य अर्जुनाशी परत संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आत्ता थोड्याच वेळापूर्वी, काही काळापूर्वी मी तुला आसुरी संपत्तीचे सहा दोष कोणते आहेत याचे विस्तृत श्रवण घडवले. आता मी तुला आसुरी संपत्ती असणारे लोक, त्यांची अठरा चिन्हे कोणती आहेत हे विस्तृतपणे समजावून सांगतो. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, आसुरी लोकांची अठरा चिन्हे, त्यांना कसे ओळखावे, त्यांच्यापासून चार हात दूर का राहावे हे समजून घेण्याआधी आसुरी लोकांचा स्वभाव जरा समजून घे अर्जुना.
अर्जुना, आसुर ही काही कोणतीही धर्म, देश, जात, पंथ नाही, ही आहे मनोवृत्ती. आसुरी ही मनोवृत्ती आहे आणि आसुरी मनोवृत्तीच्या लोकांपासून का दूर राहावे, त्यांचा स्वभाव कसा आहे हे समजून घे. आसुरी लोक चुकीचे सिद्धांत आत्मसात करतात आणि वैयक्तिक स्वार्थासाठी हे आसुरी लोक हेच चुकीचे सिद्धांत समाजामध्ये पसरवत असतात. आसुरी लोक स्वतः व्यसनांच्या आहारी जातात आणि व्यसने किती चांगली आहेत हे समाजाला पटवून देण्याचा प्रयत्न करतात आणि समाजाला देखील व्यसनाधीन करण्याचा प्रयत्न करतात. आसुरी लोक वाईट गोष्टींचा प्रचार आणि प्रसार करत असतात. अशा आसुरी म्हणजेच राक्षसी मनोवृत्तीच्या लोकांपासून स्वतःला तर त्यांना नुकसान होतेच, पण त्यांच्या सोबत ते इतर मानवाला, समाजाला देखील नुकसान करत असतात. अर्जुना, असे हे आसुरी लोक, राक्षसी मनोवृत्तीचे लोक समाजाच्या, कुटुंबाच्या नव्हे नव्हे तर देशाच्या नाशासाठी देखील कारणीभूत होऊ शकतात. अर्जुना, असे आसुरी लोक, राक्षसी मनोवृत्तीचे लोक आकर्षित करण्यासाठी विविध प्रकारचे कृत्य करत असतात. इतर लोकांना आकर्षित करणे, त्यांच्यावर चुकीचा प्रभाव टाकणे हे आसुरी लोकांचे जणू काही दैनंदिन व्यवहारच बनलेला असतो. हे आसुरी राक्षसी मनोवृत्तीचे लोक अंतर्बाह्य अशुद्ध असतात. खोटे बोलणे, खोटे वर्तन करणे, चुकीचे वर्तन करणे यात त्यांना कदापि दुःख होत नसते. पवित्र कर्मापासून स्वतःचे लक्ष तर विचलित करून ठेवतातच, पण आसपासच्या लोकांचे लक्ष देखील केंद्रित होऊ देत नाहीत. त्यांनाही ते सतत विचलित करत असतात. पाप कर्माकडे आकर्षित होणारे, चुकीच्या अशुद्ध असात्विक तामसी कर्माकडे आकर्षित होण्याकडे ह्या आसुरी लोकांचा, राक्षसी मनोवृत्ती लोकांचा सदैव कल असतो. अर्जुना, शुद्ध सात्विक आणि स्वच्छ कर्माकडे अंधत्व जाणून बुजून निर्माण करणारे हे आसुरी लोक, राक्षसी मनोवृत्तीचे लोक असतात. चांगल्या सात्विक कर्माची त्यांच्या मनामध्ये अनिच्छा निर्माण झालेली असते.
आपल्या आसपास असणाऱ्या ज्येष्ठ वृद्ध लोकांचा सतत अपमान करणे यातच त्यांना आनंद मिळत असतो. सर्वांचा अपमान करणे, शब्दाने कृतीने अपमान करणे यातच त्यांना सुख वाटत असते. असे हे आसुरी लोक राक्षसी मनोवृत्तीचे लोक असतात. आसुरी लोकांना जेव्हा स्वातंत्र्य मिळते, या स्वातंत्र्याचा उपयोग ते स्वैराचारासाठी करून त्या स्वातंत्र्याचा गैरवापर करणारे हे आसुरी लोक असतात. अर्जुना, चांगली ठिकाणे, चांगले लोक, चांगले कर्म, चांगली भाषा, चांगली वाणी हे ते सतत टाळत असतात आणि चुकींच्या पाप कर्माकडे, चुकीच्या संगतीत राहून स्वतःच्या आयुष्याचा सर्वनाश करून घेणारे हे आसुरी लोक राक्षसी मनोवृत्तीचे लोक असतात. अर्जुना, आसुरी लोक त्यांच्या मनामध्ये सतत एकानंतर एक इच्छा निर्माण करत असतात. पूर्ण न होणाऱ्या कामनांचा आश्रय हे आसुरी लोक सतत घेत असतात. एक इच्छा पूर्ण करण्यामागे बराच काळ घालवतात. ती इच्छा पूर्ण होताच दुसरी इच्छा, त्यानंतर तिसरी इच्छा. इच्छांचा डोंगर नव्हे तर इच्छांचा हिमालय ते स्वतः समोर उभे करून टाकतात आणि अनेक इच्छांना जन्म देणारी ही त्यांची राक्षसी मनोवृत्ती असते. अर्जुना, ह्या इच्छांचा जन्म आसुरी लोकांच्या मनामध्ये अज्ञानामुळे, मोहामुळे आणि भ्रमामुळे होत असतो. या भ्रमामुळे आणि अज्ञानामुळे हे आसुरी लोक चुकीचे सिद्धांत धारण करतात आणि कुटुंबातील व्यक्तींना, समाजातील व्यक्तींना देखील ते चुकीचे सिद्धांत पसरवण्याचा आणि त्यांच्या मनामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न करत असतात. भ्रष्ट आचार करणे यात या आसुरी लोकांना कधीही दुःख वाटत नसते. भ्रष्टाचार सतत संक्रमित करत असतात. त्यांच्या जीवन व्यवहारात दंभ, दुराभिमान आणि मदमस्ती असते. अर्जुना, अशा प्रकारचे आसुरी लोक हे सतत आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवसाचा रात्र आणि रात्रीचा दिवस करत असतात. विविध वस्तूंचा संग्रह करणे, संचय करणे ही या आसुरी लोकांची आवड झालेली असते. जी वस्तू आपल्याकडे आधीच उपलब्ध आहे ती वस्तू परत परत घेत बसणे हे आसुरी लोकांना, राक्षसी मनोवृत्तीच्या लोकांना फार आवडत असते. अर्जुना, या सृष्टीमध्ये, या समाजामध्ये असे असंख्य लोक होऊन गेले जे त्यांच्या जीवनामध्ये कुठलीही वस्तू संग्रह न करता, संचय न करता आनंदाने, प्रसन्नतेने, प्रेमाने जीवन जगून या सृष्टीतून निघून गेले. ते होते सात्विक आणि दैवी संपत्ती असणारे लोक. पण आसुरी लोक मात्र सतत वस्तूंचा संग्रह करणे, त्या वस्तूंना नीट न ठेवता येणे हे देखील हे आसुरी लोकांच्या वृत्तीचाच भाग आहे. अर्जुना अर्जुना अपरिनिग्रहाने जगणारा तो दैवी संपत्तीचा मनुष्य असतो, तर फक्त आणि फक्त वस्तूंच्या, भौतिक सुखांच्या मागे लागणारा हा आसुरी मनुष्य असतो. अर्जुना, प्रत्येक मनुष्याने अपरिनिग्रहाने जीवन जगायला शिकावे आणि इतरांनाही जगायला शिकावे, हे तो फक्त दैवी संपत्ती असणारा मनुष्यच करू शकतो. अर्जुना, आसुरी लोक त्यांचे चुकीचे मत इतरांवर बिंबवतात आणि त्या चुकीच्या मतावरच त्यांचा जीवन व्यवहार चालू असतो. आसुरी लोकांचे चुकीचे मत कोणकोणते असते हे पण तू जरा व्यवस्थितपणे समजून घे अर्जुना. अर्जुना, आसुरी मनुष्याला, आसुरी मनोवृत्तीच्या मनुष्याला न्याय आणि अन्याय यात कुठलाही फरक जाणवत नाही. तो असे म्हणत असतो की ह्या सृष्टीत ना न्याय आहे ना अन्याय आहे, ना पाप आहे ना पुण्य आहे. आसुरी लोक उघडपणे असत्य बोलतात, कारण त्यांना सत्य आणि असत्यामध्येही फरक जाणवत नाही. अर्जुना, चिखलातल्या म्हशीसारखे खोल ते अशा प्रकारे त्यांच्या इच्छामध्ये बुडालेले असतात की सतत ते इंद्रियांचा सुख घेण्यामध्येच, शारीरिक सुखामध्येच त्यांना आनंद मिळत असतो. अर्जुना अर्जुना आसुरी मनुष्य असेही म्हणत असतो की मी लग्न का करावे, मला विवाहबाह्य संबंधच आवडतात, परस्त्री आणि परसंपत्ती आपण आपल्याकडे घेण्यामध्ये काय वाईट आहे. आसुरी मनोवृत्तीच्या मनुष्याला चूक आणि बरोबर, वाईट आणि चांगलं असं काहीही नाही. आसुरी मनोवृत्ती असणारा मनुष्य असे सतत म्हणत असतो की जर देव ह्या जगामध्ये आहे, जर जो तो भगवंत आहे, तर मग त्यांनी इतर प्राण्यांना नियम टाकून का दिलेले नाहीत? फक्त मनुष्यालाच सर्व नियम काय आहेत? इतर प्राणी कोणतेही नियम पाळत नाही, तर मीच का सर्व नियम पाळू, मीच शास्त्रीय कर्म का करू?
मला ही परस्त्री आणि परसंपत्ती चालेल, माझ्यासाठी ती सुद्धा माझीच आहे असे मी समजेल. लैंगिक इच्छा सतत मनामध्ये निर्माण करणे ही आसुरी मनोवृत्तीच्या मनुष्याचे चिन्ह आहे. आणि लैंगिक इच्छा सर्वात महत्वाची आहे, तोच परम पुरुषार्थ आहे असा मानणारा हा आसुरी संपत्ती असणारा आसुरी मनुष्य असतो. अर्जुना, मला देव दाखवा तेव्हाच मी देवावर विश्वास ठेवेन असे म्हणणारा म्हणजे आसुरी संपत्ती असणारा, आसुरी मनोवृत्तीचा, राक्षसी मनोवृत्तीचा हा मनुष्य असतो अर्जुना. अर्जुना, आता आसुरी मनोवृत्तीचा, राक्षसी मनोवृत्तीचे अठरा चिन्हे कोणती आहे ते जरा व्यवस्थितपणे, स्थिरपणे आणि शांतपणे समजून घे अर्जुना. अर्जुना, आसुरी मनुष्य असे सतत म्हणत असतो की या सृष्टीत सर्वोच्च शक्ती म्हणजे मीच आहे. या सृष्टीमध्ये भगवंत, देव, गुरु किंवा चैतन्य म्हणजे असे काही नाही. जे काही आहे ते सर्वस्व मी आहे असे तो आसुरी संपत्ती असणारा मनुष्य म्हणत असतो. आसुरी संपत्तीचा मनुष्य सामाजिक व्यवस्थेविरुद्ध उघडपणे बोलत असतो, सामाजिक आणि कौटुंबिक व्यवस्थेविरुद्ध वागत असतो, त्याप्रमाणे कर्म करत असतो. आसुरी संपत्ती असणारा मनुष्य चिखलातल्या म्हशीसारखा फक्त इंद्रियांच्या सुखांनाच महत्व देतो आणि शारीरिक स्तरावरच जीवन जगत असतो. आसुरी संपत्तीच्या मनुष्याचे पुढचे चिन्ह म्हणजे त्याला चांगल्या कर्माबद्दल, सत्कर्माबद्दल, सात्विक कर्माबद्दल आदर कदापिही नसतो अर्जुना. आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याचे पुढचे चिन्ह म्हणजे त्यांना दुष्कृत्याची, वाईट कृत्याची, तामसी कर्मांची बिलकुलही भीती नसते, भय नसते. तामसी कर्म हे आसुरी मनुष्य उघडपणे करत असतो अर्जुना. अर्जुना, आसुरी मनुष्याचे पुढचे चिन्ह म्हणजे त्याला त्याच्या कुटुंबातील व्यक्तींना, समाजातील व्यक्तींना नेहमीच त्रास द्यायला फार आवडते अर्जुना. पुढचे चिन्ह, आसुरी संपत्ती असणारा मनुष्य फक्त आणि फक्त शारीरिक क्रिया आणि लैंगिक इच्छा पूर्ण करण्यामध्येच रममाण असतो, त्याच्यावरच तो सदैव लक्ष केंद्रित करतो. असा हा शारीरिक स्तरावर जगणारा आसुरी संपत्तीचा मनुष्य असतो.
आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याचे पुढचे चिन्ह म्हणजे त्याला वाईट लोकांच्या संगतीत आणि सहवासात राहून स्वतःचा सर्वनाश करण्यामध्ये काहीही वाटत वाईट वाटत नसते आणि त्याला इतरांचे नुकसान करण्यामध्येही काहीही वाईट वाटत नसते. आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याचे पुढचे चिन्ह म्हणजे तो फार हट्टी वृत्तीचा असतो. प्रत्येक कर्मामध्ये प्रत्येक वस्तूसाठी सतत हट्ट करत आलेला असतो. आसुरी संपत्तीचा मनुष्य मूर्खांना मदत करतो आणि मूर्खांकडूनच मदत घेत असतो, कारण त्यांची संगत ही फक्त मूर्खांसोबतच असते, तामसी लोकांसोबतच असते. वेदनादायक कर्म करणे, इतरांना त्रास देणे, मानसिक त्रास, शारीरिक त्रास, सामाजिक त्रास, भावनिक त्रास देणे हे आसुरी लोकांच्या मनोवृत्तीचा आणि त्यांचे चिन्ह आहे. अर्जुना अर्जुना आसुरी संपत्तीचा मनुष्य त्याने केलेल्या चुकींच्या कर्माचा गाजावाजा करत असतो आणि त्याबद्दल सतत गर्जना करत असतो. हे पहा, मी कसा इतरांना त्रास दिलेला आहे, याचा फार दंभ आणि अभिमान आसुरी लोकांच्या मनोवृत्तीमध्ये असतो. अर्जुना, सर्वांची सतत निंदा करणे, कुटुंबातील व्यक्तींची सतत निंदा करणे, त्यांचा अपमान करणे, कुटुंबातील व्यक्तींबद्दल सतत तक्रारी करत बसणे आणि समाजाबद्दलही तक्रारी करणे, सतत तक्रार करणे हे आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याचे चिन्ह आहे अर्जुना, कारण त्यांचे मन तक्रारी मन बनलेले असते. आसुरी संपत्तीच्या मनुष्याचा पुढचे चिन्ह म्हणजे ते स्वातंत्र्याचा स्वैराचारामध्ये परावर्तन करतात आणि स्वातंत्र्याचा गैरवापर करतात. आसुरी संपत्तीच्या मनुष्याला सर्वांचा अपमान करायचा असतो, त्यांची बदनामी करायची असते, पण आसुरी संपत्तीचा मनुष्य मात्र त्याच लोकांकडून आदर आणि मान अपेक्षा करत असतो. अर्जुना, आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याचे पुढचे चिन्ह म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये राग, लोभ आणि इच्छा ह्यावरच ते वागत असतात, ह्यावरच ते बोलत असतात. त्यांना जर थोड्या काळासाठी संभाषण केले त्यांच्यासोबत तर ते लोक कोणती ना कोणती इच्छा समोर ठेवतच असतात आणि इच्छा पूर्ण झाली तरी त्यात समाधानी नसतात आणि इच्छा पूर्ण होईपर्यंत मात्र ते सतत चिंतेमध्ये असतात. अनंत प्रकारच्या चिंता या आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्यांच्या जीवनामध्ये असते. अर्जुना, शारीरिक स्तरावर जीवन जगणारे, शारीरिक सुखांना महत्व देणारे हे लोक शारीरिक सुखासाठी जगाचा उलथ पालथ देखील करू शकतात. आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याचे शेवटचे चिन्ह म्हणजे पैसा, प्रसिद्धी, सत्ता, पद आणि लैंगिक सुखासाठी हे संपूर्ण जगाला देखील फसवू शकतात, सर्व प्रकारची लपवा लपवी करू शकतात अर्जुना. अशा प्रकारचे हे आसुरी संपत्ती असणारे मनुष्य व त्यांची ही अठरा चिन्हे आहेत अर्जुना. अर्जुना, तुझ्या जीवनामध्ये तू आजपर्यंत दैवी संपत्तीचा अंगीकार केलेला आहेस. दैवी संपत्ती याचे संक्रमण, याचा संचार तुझ्या जीवनामध्ये अंतर्बाह्य सतत होत असतो. तुझ्या जीवनामध्ये दैवी संपत्तीचे सव्वीस सद्गुण ओतप्रोत भरलेले आहेत अर्जुना. म्हणून तुझ्यासारख्या सद्गुणी, सदाचारी आणि सात्विक मनुष्याच्या मागे मागे मलाही यावे लागते अर्जुना. तुझ्यासारख्या सद्गुणी, सात्विक आणि सदाचारी मनुष्याच्या प्रेमात पडणे हे माझे कर्तव्य आहे. तुला काय हवे नको ते पाहणे हे माझे कर्तव्य आहे. दुष्ट दुर्जनांपासून तुझे संरक्षण करणे हे माझे कर्तव्य आहे अर्जुना. बघ अर्जुना, मी तुझ्या मागे मागे या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तुझा चाकर म्हणून, तुझा सारथी म्हणून ह्या तुझा रथ हाकत आहे अर्जुना. अर्जुना, या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर काही काळासाठी तुझा भावनिक असमतोल झाला होता, पण तू त्या भावनिक असमतोलामधून पूर्णपणे बाहेर पडताना मला स्पष्ट जाणवत आहे अर्जुना. अर्जुना, उठ, आत्मविश्वासाने उभा राहा. तुझ्या समोर टाकलेले हे शस्त्र उचल आणि तुझे कर्म, नियत कर्म, स्वकर्म म्हणजेच युद्ध कर्म करण्यासाठी तयार हो अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण द्वापार युगातील शिष्य अर्जुनाला करत आहेत आणि त्याला त्याचे कर्म, स्वकर्म, नियत कर्म करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत, प्रवृत्त करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की प्रत्येक मनुष्याने या आसुरी संपत्ती असणाऱ्या लोकांची अठरा चिन्हे स्मरणात ठेवावी आणि अशा लोकांच्या संगतीत जीवनाचा एक क्षण देखील वाया घालवू नये. फक्त आणि फक्त दैवी संपत्ती असणारे लोक यांच्या संगतीत राहण्याचा प्रयत्न करावा. दैवी संपत्ती याचा संचार, याचा अंगीकार करावा, ती आत्मसात करावी. सर्व प्रकारचे सद्गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा आणि द्वापार युगातील अर्जुनासारखे आपले जीवनही अंतर्बाह्य स्थिर, शांत, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, आनंदी, समाधानी, विवेकी, विनम्र करून शारीरिक दृष्ट्याही निरोगी जीवन जगावे. हाच संदेश, हाच विवेक विचार आजच्या अर्जुनासाठी, आजच्या सामान्य माणसासाठी गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सोळावा अध्याय दैवासुर संपद विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील एकशे एकोणपन्नासाव्या प्रवचन पुष्पात आपण आसुरी लोक अंध का होतात, त्यांना नरक यातना का भोगाव्या लागतात याचे अध्ययन रूपी श्रवण उद्याच्या पुढील एकशे एकोणपन्नासाव्या प्रवचन पुष्पात आपण करणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.